नमस्कार मित्र मैत्रिणींनो, सर्वप्रथम S J N अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी रामेश्वर काटे. तर सूरज नलवडे सरांनी सुरू केलेल्या या S J N academy YouTube चॅनलवरती आपण पोलीस भरतीसाठी यापूर्वी गणिताचे, बुद्धिमत्तेचे वेगवेगळे बेसिकपासूनचे अनेक लेक्चर पाहिले आहेत, ज्याचा आपल्याला खूप फायदा झालेला आहे. तर आजपासून आम्ही आपल्यासाठी मराठी ग्रामर जे पोलीस भरतीमध्ये पंचवीस मार्कासाठी आहे त्याचं लेक्चर आपल्यासाठी द्यावेत असा एक विचार करत आहोत. आपण जर मराठी ग्रामरचा जर विचार केला तर अतिशय क्लिष्ट, खूप किचकट आणि अनेक आपल्या कधी न ऐकण्यात येणारे शब्द असल्यामुळे आपल्याला ते खूप जड जातं. त्यामुळंच अगदी सोप्या भाषेत आम्ही मराठी ग्रामर तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी मराठी ग्रामरमध्ये आपण कोणकोणते मुद्दे अभ्यासणार आहोत याबद्दल आज मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कमेंट देऊन कळवा की मराठी ग्रामर आपल्याला शिकायचं आहे किंवा नाही. त्याबद्दल तुम्ही सूरज सरांशी संपर्क करू शकता. आपण जेव्हा मराठी ग्रामर पाहतो त्यात मराठी भाषेचा उगम काय, देवनागरी लिपी कोणती असते, द्रविडियन भाषा गट काय असतो, आपल्या अभिजात भाषा कोणत्या, किंवा मराठी व्याकरणाविषयीचे महत्त्वाचे महत्त्वाची पुस्तकं कोणती, मराठी भाषेचे पाणिनी कोण असतात, मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हणतात, किंवा मराठी भाषेचे जॉन्सन कोण, हे सगळे माहिती असते. हे जे बेसिक आहे. किंवा त्यापुढे जर आपण पाहिलं की मराठी भाषेचे काही मूलभूत घटक असतात, वर्ण म्हणजे काय, अक्षर म्हणजे काय, स्वर कोणते, व्यंजन कोणते, वाक्य म्हणजे काय, अक्षर आणि वाक्यामध्ये फरक काय, व्याकरण म्हणजे नेमकं काय, त्याच्यात काय काय येतं. आपली जी वर्णमाला असते ज्याच्यात आता बदल झालेला आहे, वर्णमालेविषयी महत्त्वाचे घटक, वर्णाचे प्रकार, ऱ्हस्व, दीर्घ, सजातीय, विजातीय, किंवा व्यंजन असतील त्यात कठोर व्यंजन असतील, मृदू व्यंजनं, त्यांचे उच्चारस्थानं जसे की कंठवर्ण कोणते, तालव्य काय, मूर्धन्य ध्वनी कोणते असतात, जोडाक्षराचं कसे तयार होतात, अक्षर अक्षर, संयुक्त स्वर, संयुक्त व्यंजने, द्वित्त, शब्दातील घटक कसे मोजतो आपण, ज्याला इंग्लिशमध्ये आपण अल्फाबेटिकली म्हणतो. किंवा आपण पुढं पाहिलं तर संधी असते, स्वरसंधी, व्यंजनसंधी, विसर्गसंधी.
ह्या स्वरसंधी नेमक्या कशा तयार होतात, त्याच्यासाठीचे नियम काय असतात. पुढं जर पाहिलं शब्दाच्या जाती आहेत, काही विकारी काही अविकारी असे एकूण आठ जाती असतात. विकारी म्हणजे लिंग वचन विभक्तीमुळे बदल होतो त्या विकारी, त्याच्यात नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद येतात. काही अ अविकारी असतात ज्याच्यात लिंग वचन विभक्तीमुळे बदल होत नाही. मग अशा कोणत्या क्रियाविशेषण अव्यय असतील, शब्दयोगी अव्यय असेल, उभयान्वयी अव्यय असेल किंवा केवळ प्रयोगी अव्यय असेल. मग क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय, क्रियाविशेषण म्हणजेच क्रियाविशेषण अव्यय आहे का किंवा त्याच्यात फरक काय, हे आपण पाहणार आहोत. त्यात नाम आहे, नामामध्ये सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम असतं. त्याच्यात परत आणखीन वेगवेगळे प्रकार असतात. नामाचा वचन विचार काय, नामाचा लिंग विचार काय, विभक्ती म्हणजे काय, विभक्तीचे प्रकार किती, सामान्य रूप, त्याच्यात महत्त्वाचे टॉपिक कोणते, सर्वनाम म्हणजे काय, सर्वनामाचे प्रकार कोणते, सहा प्रकार असतात. एकूण सर्वनाम किती, म्हणजे सर्वनामाचे प्रकार वेगळे आणि एकूण सर्वनाम वेगळे असतात. प्रकार म्हणजे पाहिले तर पुरुष पुरुषवाचक असतं, दर्शक, संबंधी असे वेगवेगळे सहा आहेत. सर्वनाम पाहिले तर मी, तू, कोण, आपण, काय असे वेगवेगळे सर्वनाम असतात. मग सर्वनामानुसार लिंग बदल कसा होतो, होतो का, हे पण पाहणार आहोत. विशेषण असतं, त्याच्यात विशेषणाचे प्रकार आहेत, गुणविशेषण, संख्याविशेषण, सार्वनामिक विशेषण. त्याचा अर्थ काय होतो, ते कसं असतं हे पण पाहणार आहोत. अधिविशेषण असतं, विधिविशेषण असतं. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो क्रियापद. मग क्रियापदाची व्याख्या काय, धातू म्हणजे काय, धातू साधिते म्हणजे काय, कृदंते, क्रियापदे. क्रियापदाचे वेगवेगळे प्रकार असतात, सकर्मक, अकर्मक, द्विकर्मक, ते पाहणार आहोत. क्रियापदाचे काळ म्हणजे वर्तमान काळ, भूतकाळ, रीतिकाळ, पूर्णकाळ काय असतो. क्रियापदाचे अर्थ असतात, स्वार्थ, आज्ञार्थ, विद्यार्थ, संकेतार्थ, त्याचे व्याख्या नियम पाहणार आहोत. क्रियाविशेषण अव्यय असेल, मग क्रियाविशेषण अव्ययमध्ये आपण क्रियाविशेषण म्हणजे काय, ते क्रियाविशेषण अव्ययापेक्षा वेगळं कसं असतं, त्याचे लक्षणं पाहणार आहोत. त्याच्यावरून वाक्य कसं ओळखायचं ते पाहणार आहोत. क्रियाविशेषणाच्या अर्थावरून पडणारे प्रकार, स्वरूपावरून पडणारे प्रकार हे पण पाहणार आहोत. शब्दयोगी अव्यय असेल, त्याच्यात शब्दयोगी अव्यय आणि क्रियाविशेषण यातील फरक पाहणार आहोत, त्याचे वैशिष्ट्ये, प्रकार, शब्दयोगी अव्यय आणि विभक्तीचे विभक्ती हे कार्य कसं करतात ते पाहणार आहोत आपण. त्याच्यानंतर उभयान्वयी अव्यय असेल, त्याच्यात प्रधानत्व सूचक असतं, गौणत्व सूचक असतं. मग हे शिकलो की आपल्याला कळेल की प्रधान वाक्य म्हणजे काय, गौण वाक्य म्हणजे काय, संयुक्त वाक्य म्हणजे काय, मिश्र वाक्य म्हणजे काय.
त्यापुढं जर पाहिलं आपण तर केवळ प्रयोगी अव्ययी असतं. त्याच्यात आपल्याला माहिती आहे की उद्गारवाचक शब्द असतात, ती कोणती, त्याचे प्रकार कोणते. त्याच्यात आणखीन एक प्रकार असतो की व्यर्थ उद्गारवाचक, मग ते कसं शोधायचं हे पण पाहणार आहोत. पुढं जर पाहिलं तर प्रयोग असतात, सकर्मक वाक्य, अकर्मक वाक्य, त्याच्यावरून ते प्रयोगाचे वेगवेगळे प्रकार ठरवता येतात. कर्तरी प्रयोग कोणता, कर्त्यानुसार कर्त्याच्या लिंगवचन विभक्तीनुसार जर क्रियापद बदललं तर कर्तरी प्रयोग होतो, तेच कर्माच्या लिंगवचन विभक्तीनुसार बदललं तर कर्मणी प्रयोग होतो, आणि दोन्हीनुसार नाही बदललं तर भावे प्रयोग होतो. असे कर्तरी, कर्मणी, भावे असे तीन प्रयोग आहेत. त्यातली फसवे वाक्य कोणती, कर्ता नसणारे वाक्य कोणती, द्विकर्मक असल्यावरती काय करायचं, नवीनच जो मुद्दा आलेला आहे संकर प्रयोग तो कसा आहे ते पाहूयात. वाक्याचे प्रयोग असतात, त्यात अर्थावरून पडणारे आणि वाक्यात असणाऱ्या विधानांच्या संख्येवरून पडणारे प्रकार. मग अर्थावरून कोणते पडतात, वेदनार्थी वाक्य असेल, प्रश्नार्थी असेल, उद्गारार्थी असेल, होकारार्थी असेल किंवा नकारार्थी असेल. आणि वाक्यात असणारे विधानांच्या संख्येवरून पडणारे प्रकार कोणते, तर केवल वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य. त्याच्यात मग केवल वाक्यावरून संयुक्त वाक्य कसे बनवायचे, संयुक्तवरून मिश्र कसे बनवायचे, मिश्रवरून केवल कसे बनवायचे, असे एका वाक्यावरून वेगवेगळे वाक्य कसे बनवायचे हे पाहणार आहोत. आणखीन वाक्य रूपांतर कसे करायचे ते पाहणार आहोत. नंतर वाक्याचे इतर प्रकार असतात, स्वार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थी, संकेतार्थी, त्याचे त्याचे आपण अगदी खोलात जाऊन माहिती घेणार आहोत. पुढचा आणखीन पुढं पाहिलं तर मराठी व्याकरणामध्ये समास महत्त्वाचा असतो. चार प्रकार असतात मुख्य समासाचे. अव्ययीभाव सम समास असेल, तत्पुरुष असेल, द्वंद्व असेल किंवा बहुव्रीही असेल. तत्पुरुषमध्ये आणखीन वेगवेगळे प्रकार पडतात, इतर इतरमध्ये वेगवेगळे प्रकार पडतात. तत्पुरुषमध्ये कोणते पडतात, अलूक असेल, उपपद असेल, कृदंते असेल, मध्यमपद लोपी, कर्मधारय असे वेगवेगळे असतात. द्वंद्वमध्ये इतर इतर द्वंद्व असेल, वैकल्पिक द्वंद्व असेल, समाहार द्वंद्व असेल. बहुव्रीहीमध्ये विभक्ती असेल, नत्र ननबहुव्रीही असेल, सहबहुव्रीही असेल किंवा प्रादी असेल. नंतर मुद्दा आहे अलंकार. अलंकार हा मुद्दा तसा महत्त्वाचा नाही, परंतु मराठी व्याकरणाचा मुद्दा असल्यामुळे आपण तोही पाहणार आहोत. महत्त्वाचे महत्त्वाचे अलंकार, शब्दालंकार असतील, अर्थालंकार असतील. मग शब्दालंकारमध्ये अनुप्रास असेल, यमक असेल, श्लेष असेल. श्लेषमध्ये शब्दश्लेष, अर्थश्लेष. अर्थालंकारमध्ये उपमा, उत्प्रेक्षा, अपनहुती, चेतना गुणोक्ती असे वेगवेगळे बरेचसे दहा पंधरा महत्त्वाचे पाहणार आहोत. नंतर शब्दसिद्धी आहे.
शब्दसिद्धीमध्ये तत्सम शब्द म्हणजे काय, संस्कृतमधून मराठीत जसे तसे आलेले शब्द तत्सम शब्द असतात. तद्भव म्हणजे संस्कृतमध्ये मराठीत येताना ज्याच्यात बदल झाला, उदाहरणार्थ संस्कृतमध्ये पर्ण असतं, मराठीत येताना पान होतं. संस्कृतमध्ये चक्र असतं, मराठीत येताना चाक होतं. असे जे शब्द आणखीन वेगवेगळे परीक्षेच्या दृष्टीने जे महत्त्वाचे आहेत ते पाहणार आहोत. काही देशी शब्द असतात. देशी म्हणजे आपण तामिळकडून कोणते घेतले, हिंदीतून कोणते घेतले, तेलुगूतून, कन्नडमधून कोणते घेतले, किंवा काही परभाषिक असतात, पोर्तुगीज, आणखीन अरबी, फारशी, हे वेगवेगळ्या ट्रिक्सच्या माध्यमातून आपण ते शब्द पाहणार आहोत. त्याच्यानंतर वाक्य पृथक्करण असेल किंवा शब्दाच्या शक्ती असतील. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विरामचिन्हे. वाक्य शुद्ध करण्यासाठी आपल्याला विचारलं जातं, एक मार्क महत्त्वाचा असतो. शुद्ध लेखन असेल, शुद्ध किंवा अशुद्ध शब्द असतील. आपण लिहिताना बोलताना बोलताना अनेक शब्दांचा उच्चार करतो, परंतु लिहिताना आपल्याला शब्द जसे तसे येत नाहीत. आपल्याकडून ऱ्हस्व, दीर्घ, उकार, वेलांट्यामध्ये चुका होतात आणि आपला एक मार्क हातचा जातो. आजही आपण आशीर्वाद शब्द त्याला आशीर्वादच्या शिला पहिली वेलांटीत देतो, जो की व्याकरणाच्या दृष्टीने खूप चुकीचाच आहे. त्याच्यात दुसरी वेलांटी बरोबर असते. म्हणजे आपल्या रोजच्या जगण्यातील शब्द असतात, परंतु आपल्याला ते लिहिता येत नाहीत. दुसरा महत्त्वाचा शब घटक असतो याच्यात, ज्याला इंग्लिशमध्ये आपण व्हॅकॅब्युलरी म्हणतो, शब्दसंग्रह. त्यात मग समूहदर्शक शब्द असतील, ध्वनिदर्शक शब्द असतील, एका शब्दाबद्दल एका शब्दाबद्दल शब्दसमूह असेल, म्हणी, त्याचे अर्थ, वाक्प्रचार, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, काही अलंकारिक शब्द किंवा साहित्यविषयक काही महत्त्वाचे गोष्टी असतील, जसे की आपल्याला काही लेखकांचे टोपण नाव दिलेले असतात, पूर्ण नाव सापडायचे असतात. काही मराठी ग्रामर, मराठी व्याकरणातील किंवा मराठीच्या भाषेसंदर्भातील महत्त्वाचे काव्यग्रंथ असतात, कवी त्याचे कोण किंवा काही ग्रंथ असतात त्याचे लेखक कोण हे पाहायचं असतं. असे वेगवेगळे गोष्टी आपण याच्यात मराठी व्याकरणामध्ये पाहणार आहोत. तर मला माझं असं म्हणणं आहे की Suraj सरांचं आणि आमचं की तुम्ही हा व्हिडिओ ऐका, पहा. पोलीस भरतीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. पंचवीस मार्क्स असतात त्याला. अगदी सोप्या भाषेत आणि समजेल अशा भाषेत तुमच्यापर्यंत आम्ही मराठी ग्रामर पोहोच करू. जर तुमची इच्छा असेल हा कोर्स सुरू करण्याचा, तर आम्ही असा प्रयत्न करू की तुमच्यापर्यंत ते पूर्ण लेक्चर सिरीज नक्कीच पाठवू. तर तुम्ही तुमच्या कमेंट्स व्हिडिओच्या खाली द्या, त्यावरून आम्ही समजू की याची तुम्हाला खरंच गरज आहे. आम्ही तुमच्या प्रतिक्रियेची वाट पाहतो. धन्यवाद.